नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. सर्व वाहन मालकांनी जुन्या वाहनांना ज्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बुकिंग करायच्या आहेत, त्या आता जून एंडिंगला त्याची मुदत संपत आहे आणि ही मुदत संपल्यानंतर मग कारवाई वाहन मालकाच्यावरती हे सरकार करत असतं. मग आता ते कारवाई कशी होईल, तर तुमचे काही जे दंड आहेत ते दंडाच्या रूपानं बी कारवाई होऊ शकते आणि कायद्यात तरतुदी अशा आहेत की 5,000पर्यंत दंड आहे, ते प्रत्येकानं लक्षात घ्या. RTOवाले काय करू शकतात, तुमचं कुठलंही वाहनाचं काम करणार नाहीत, म्हणजे ते ऑटोमॅटिक हाय सिक्युरिटी नंबर प्लेटमुळं तुमचा इन्शुरन्स फाटणार नाही, पासिंग होणार नाही, की अशा बऱ्याचशाच गोष्टी त्याच्यातून हे होतात. आणि मग आपणाला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावल्याशिवाय कुठलंही काम होणार नाही. <coughs> तर प्रत्येकानं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावा, बुकिंग करा. 7-8 दिवसात, 10 दिवसात ती हाय सिक्युरिटी नंबर प्लेट येते. आणि आता प्रत्येकानं ह्याच्यात एक समस्या बी एक निर्माण झालेली आहे की आपली 5-7 वर्षापूर्वी गाडी घेतलेली होती आणि हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आलेलं होतं, नंबर प्लेट आलेली होती आणि ती नंबर प्लेट आपण लावली नाही, टाकून दिली, घाळ झाली, तुटली फुटली, जो काय असेल तो विषय. किंवा काही लोकांनी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बुकिंग केल्या आणि चुकीचे झालेले आहेत, त्यांच्या नंबर प्लेट आलेल्या आहेत. समजा तुमची टू व्हीलर गाडी आहे, बजाजची गाडी आहे आणि तुम्ही <coughs> बुकिंग करताना सगळं भरलं तुम्ही, तुम्हाला प्लेट बी आली, नंबर बराबर आला आहे, पण CC number बराबर आहे, इंजिन नंबर बराबर आहे, पण तुमची गाडी कुठल्या कंपनीची आहे? समजा टू व्हीलर बाईक असेल तर तिथं स्कूटरचं स्कूटर तुम्ही चुकून लिहिलं असा आणि ती नंबर प्लेट आलेली आहे आणि आता जर तुम्ही बुकिंग करायला गेला असा तर तुमचं बुकिंग होत नाही. किंवा ज्यांना पूर्वी नंबर आलेल्या होत्या ह्याने प्लेट कुठं हरवल्यात, काय लावल्या नाहीत किंवा काय झालं आणि आता त्यांना नंबर प्लेट नसल्यामुळं ते बुकिंग करायला जातात, त्या बुकिंग होत नाहीत. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. प्रत्येकानं एकमेकाला हा व्हिडिओ बी शेअर करा, कारण कायद्यात काही सुधारणा बी असतात. जर अशा कुणाच्या समस्या असतील तर प्रत्येकानं लक्षात ठेवा, आपली गाडी कुठल्या RTOमध्ये नोंद आहे हे प्रथम तुम्ही जाणून घ्या आणि RTO कार्यालयात जावा, एक दोन ओळीचा अर्ज लिहा की मी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ह्या ह्या तारखेला लावलेली होती, माझ्याकडून घाळ झालेली आहे, आत्ता मला ती हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बुकिंग करायची आहे, ही बुकिंग होत नाही.
किंवा मी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बुकिंग केली, मला नंबर प्लेट आली, पण माझं करेक्शन हे करायचं आहे, तरी पुन्हा माझी नंबर प्लेट बुकिंग व्हावी, ही समस्या निर्माण झालेली आहे. तर जे आपलं RTO कार्यालय आहे, जिथं आपलं वाहन नोंद आहे, तिथं एक साधा अर्ज घेऊन जावा, अधिकाऱ्यांना भेटा, त्यांना सांगा अशी अशी वस्तुस्थिती झालेली आहे आणि मला पुन्हा ही नंबर बुकिंग करायचा आहे. मग त्याच्याकडून ते वरती आयुक्त कार्यालयाला ते RTOवाले पत्र पाठवतील आणि मग काहीतरी गाईडलाईन्स येतील आणि मग तुमची ती नंबर प्लेट बुकिंग होईल. हे मात्र कुणीही विसरू नका. ह्याच्यावरती एवढाच हा रस्ता आहे. तर प्रत्येकानं ज्यांच्या नंबर प्लेट अशा समस्या आहेत त्यांनी RTOला एक अर्ज करा, RTO अधिकाऱ्यांना भेटा आणि मग आपलं बुकिंगचं स्लॉट तिथं करून घ्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.